रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हळदीच्या बाजारभावासंदर्भात व शेतामध्ये जो यंदाचं जे हळदीचं पीक आहे त्या पिकामध्ये यावर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळं कंदसडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आपल्या शेतातील हळदीला दिसत आहे. कारण की मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळं, पाऊस असल्यामुळं कंदसडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात यावर्षी हळदीमध्ये 25% घट ॲग्रोवनच्या पेपरमध्ये मागच्या आठवड्याच्या बातमीमध्ये सांगण्यात आलेलं होतं. तर शेतकरी बांधवांनो, सध्याच्या घडीला वसमत मार्केटमध्ये हळद असेल 11-12 हजाराची जी रेंज आहे, तर येणाऱ्या काळामध्ये हळद वाढेल का? आणि शेतकरी बांधवांनी आता राहिलेल्या मालाचं विक्री कधी करावी व अग्रवांच्या बातमीप्रमाणे जर बघितलं तर आपण उत्पादनात 25% घट, त्यामुळं अद्यापही शेतकरी बांधव हळद विकायची थांबलेली आहेत. तर त्या संदर्भात सविस्तर असं अपडेट आपण पुढच्या 3 ते 4 मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत शेतकरी बांधवांनी नक्की पाहण्याचा प्रयत्न करावा आणि हळद उत्पादक शेतकरी बांधव असतील त्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईबसुद्धा करण्याचा प्रयत्न करावा. तर चला शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, हळदीसाठी सुवर्ण दिवस म्हणलं तर 2023चं वर्ष असेल, 24 म्हणजे 22चा शेवट शेवट 23, सॉरी 23चा शेवट शेवट म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरपासून ते 22चा सॉरी 23 ते 2023-24 हळदीसाठी सुवर्ण दिवस होते. कारण की शेतकरी बांधवांच्या हळदीला चांगल्या स्वरूपाचा भाव मिळाला होता. 20,000 रुपये क्विंटल प्रमाणे हळदी शेतकरी बांधवांच्या विकत होत्या. तर 24पर्यंत शेतकरी बांधवांना हळदीला चांगला दर मिळाला. म्हणजे गेल्या वर्षी पूर्णपणे हळदीचे सीझन पूर्णपणे चांगल्या स्वरूपामध्ये हळदी शेतकरी बांधवांनी विकल्या, पैसे पण शेतकरी बांधवांचे चांगल्या स्वरूपात झाले. आणि यावेळेस जर बघितलं तर आपण सीझनपर्यंत म्हणजे एप्रिल महिन्यापर्यंत हळदीला 14,000 रुपयाचा दर मिळाला. आणि तिथून जर बघितलं तर आपण हळदीचे बाजारभाव हे घसरत घसरत अद्याप जर बघितले तर ही घसरण कायम आहे. आणि आज घडीला वसमत मार्केट असो कोणतंही मार्केट असो हळद ही 12,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत विकत आहे. एखादा लाट 13, 13.5, 12.5 असं हळद सध्या वसमत मार्केट असो पुन्हा कोणतेही मार्केट असो या मार्केटमध्ये हळद विकत आहे. आता शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात हळद विकायचे शेतकरी बांधव अद्यापही बाकी आहेत. तर शेतकरी बांधवांनी हळद टप्प्याटप्प्याने विक्री सुरू करावी, कारण की येणारा जर हंगाम जर बघितलं तर आपण मोठ्या प्रमाणात यावर्षी हळद लागवड झालेली आहे. तर दुसरं एक जर आपण जर बघितलं तर हळद लागवड मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि 2030पर्यंत हळदीची निर्यात ही कायम राहणार आहे. हळदीचा भाव हा 10,000च्या खाली येणार असं सुद्धा मोठ्या प्रमाणात सांगण्यात येत आहे. पण ते राहिलं पुढच्या पुढे. पण शेतकरी बांधवांनी आता जे शेतकरी बांधव हळद विकायची राहिली त्यांनी टप्प्याटप्प्याने हळद विक्री सुरू करावी, कारण की येणारा हंगाम हा मोठ्या प्रमाणात हळदीचा 2026 जर बघितलं तर हळदीचं मोठ्या प्रमाणात उत्पादन शेतकरी बांधवांचं येणार आहे. कारण की यावेळेस मोठ्या प्रमाणावरती हळदीची लागवड महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. त्याचं कारण म्हणजे खरीप हंगाम 2023-24 मागच्या ज्या 25पर्यंत म्हणजे आत्तापर्यंत हळदीला हा 10,000च्या वर भाव लागल्यामुळं शेतकरी बांधव पूर्णपणे हळदीकड वळलेले आहेत. कारण की हळदीचे पैसे मोठ्या प्रमाणात होऊ लागले, त्यामुळं शेतकरी बांधवांनी मोठ्या प्रमाणात यावेळेस हळद लागवड केली. गेल्या वर्षीसुद्धा केलेली होती, पण गेल्या वर्षी कमी प्रमाणात, पण यावर्षी शेतकरी बांधवांनी मोठ्या प्रमाणात हळद लागवड केलेली आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये हळदीचं मोठ्या प्रमाणात उत्पादन महाराष्ट्रामध्ये होणार आहे. त्यामुळं राहिलेल्या शेतकरी बांधवांनी टप्प्याटप्प्याने हळद विक्री करावी. तर आता हा झाला प्रश्न हळदीच्या मार्केट संदर्भात. आता उर्वरित जो जो प्रश्न राहिला तो आपला म्हणजे यावेळेस अग्रोवंना आता बातमी मागच्या आठवड्यामध्ये लावलेली की हळदीमध्ये मोठ्या प्रमाणात कंदसडीचा प्रादुर्भाव दिसत आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होत आहे. त्यामुळं जिथं साचलेल्या भागामध्ये ज्या हळदी ज्या शेतकरी बांधवांच्या आहेत तिथंच फक्त कंदसडीचा प्रादुर्भाव आहे. पण शेतकरी बांधव का हळदी जाऊ देणारे नाहीत, कारण की एकापेक्षा एक शेतकरी बांधव हळदीची आपल्या सोय करत आहेत. आपल्या पोटच्या लेकराप्रमाणे शेताच्या पिकाची म्हणजे यावेळेस शेतकरी बांधव हळदीची एवढ्या मोठ्या प्रमाणात सोय करत आहेत. खर्च जर योगायोग जर 10,000च्या जर खाली भाव जर शेतकरी बांधवांना लागला तर हळदसुद्धा शेतकरी बांधवांना परवडणारं पीक होऊ शकतं, कारण की शेतकरी बांधव एवढी मोठ्या प्रमाणात हळदीची सोय करत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, मोठ्या प्रमाणात हळदीची सोय करण्याची गरज नाही. आपल्याला जर जसं लागेल तसंच आपण खात असतो, तसंच पिकाचंसुद्धा तसंच असतं. जेवढं लागेल तेवढंच देण्याचा प्रयत्न करणं, अवाढव्य खर्च हळद पिकाला करू नका, एवढी शेतकरी बांधवांना विनंती आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांच्या हळदीला सड लागलेली आहे त्या शेतकरी बांधवांनी काही करायची गरज नाही. फक्त ब्ल्यू कॉपर, कॉपर ऑक्सिक्लोराईड नावाचा घटक ज्यामध्ये असतो तो ब्ल्यू कॉपर 2.5 ml 2.5 ग्राम प्रति लिटर पंपासाठी, म्हणजे आपण जर मोठ्या पंपानं फवारत असतील तर 20 लिटरच्या पंपासाठी आपण 50 ग्राम ब्ल्यू कॉपरची आपण ड्रिचिंग करू शकता. आणि ड्रिचिंग डायरेक्ट आपण हळदीच्या बुंध्याजवळ करायची, म्हणजे पेंद्याजवळ करायची. आणि ही ड्रिचिंग आपण आत्ता जर केली तर पुन्हा एकदा 15 दिवसांनी ड्रिचिंग करायची, पूर्णपणे सड कमी होऊन जाते. त्यामुळं कंदसडीचा प्रादुर्भाव शेतकरी बांधवांना जर हळदीला जरी झाला यावेळेस तरी शेतकरी बांधव का हळद जाऊ देणार नाहीत. तर शेतकरी बांधवांनी, ज्या शेतकरी बांधवांना कंदसडीचा प्रादुर्भाव झाला आहे त्यांनी ब्ल्यू कॉपरची अळवणी करावी. हे झालं कंदसडी संदर्भात. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवाची हळद विकायची राहिली त्यांनी टप्प्याटप्प्याने विक्री सुरू करावी. एवढीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना सांगण्याच्या हळदीच्या बाजारभावासंदर्भात व सडी हळदीला लागलेल्या कंदसडीच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न, सांगण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही पाहण्याचा प्रयत्न केला. त्या संदर्भात त्या त्या पाहण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून धन्यवाद. तर शेतकरी बांधवांना चॅनल नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करण्यासुद्धा प्रयत्न करावा. चला तर शेतकरी बांधवांना तुमचा इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.